नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडका भाऊ योजना असं ज्या योजनेला म्हटलं जात आहे ती योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत की कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, दरमहा कोणाला किती रुपये मिळणार आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तर आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिला की लाडका भाऊ योजना म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर त्या योजनेची आपण माहिती पाहूयात. तर सर्वात आधी एक काही गोष्टी तुम्हाला स्पष्ट करतो की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि मग तेव्हा सर्वजण म्हणत होते लाडका भाऊनी काय केलेलं आहे त्यासाठी पण योजना काढा. तर शासनाने लाडका भाऊ योजना काढली, पण ही सगळ्या भावांसाठी नाही, हे लक्षात असू द्या. वर्षाला फक्त दहा लाख भावांनाच या लाडका भाऊ योजनेचा किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा फायदा होणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये काय होतं, अर्ज केला की प्रत्येक घरातल्या महिलेला महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत, पण याच्यामध्ये फक्त दहा हजार युवकांनाच दरमहा, काहींना सहा हजार, काहींना आठ हजार, काहींना दहा हजार असे मिळणार आहेत. तर सहा हजार कोणाला मिळणार, आठ हजार कोणाला मिळणार, कोणाला दहा हजार मिळणार, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर हा दोन्हीमधला फरक आहे. आणि ही जी योजना आहे ही काय ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की ज्यांचं बारावीपर्यंत शिक्षण झालं आहे किंवा I T I झालेलं आहे किंवा डिप्लोमा झालेला आहे किंवा डिग्री झालेली आहे किंवा पदव्युत्तर प्रश शिक्षण झालेलं आहे आणि शिक्षण बंद झालं आहे, आता ते शिक्षण घेत नाहीत, तर त्यांची जे कार्य करण्याची जी कुशलता आहे म्हणजे स्किल ज्याला म्हणतो आपण वर्क स्किल, ती त्यांच्यामध्ये डेव्हलप करणे हा या योजनेचा हेतू आहे. आणि जर तुमच्याकडे अनुभव नसेल, तुमच्याकडे स्किल नसेल तर कंपन्यांमध्ये चांगले जॉब मिळत नाहीत. मग या योजनेच्या माध्यमातून शासनच कंपन्यांना द म्हणजे म्हणजे शासनच काय करणार आहे, त्या युवकांना दरमहा पैसे देणार आहे, पण त्या युवकांनी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करावं लागणार आहे, ते स्किल प्रत्यक्ष तिथं फील्डवर जाऊन शिकावं लागणार आहे. आणि ते स्किल त्या त्याला अवगत करायचं असेल, शिकायचं असेल तर शासनामार्फत त्या युवकाला दरमहा विद्यावेतन दिलं जाणार आहे. आणि एकदा काही त्याला स्किल प्राप्त झालं की मग पाहिजे त्या कंपनीमध्ये तो अप्लाय करून चांगल्या पगाराची नोकरी मिळवू शकतो. म्हणजे एकंदरीत काय तर युवकांमध्ये स्किल डेव्हलप करणे आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव युवकांना मिळावा यासाठी ही योजना आहे. आता या योजनेला कोण पात्र आहे, तर अर्ज कसा करायचा आहे, कुठं करायचा आहे, कोणाला किती वेतन मिळणार आहे, ती सर्व माहिती आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मुळात ही योजना कोणामार्फत चालवली जाणार आहे तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत ही योजना चालवली जाणार आहे, जिला की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं म्हणतात.
त्याच्या पुढे पहा, या योजनेचा फायदा म्हणजे या योजनेची पात्रता काय असणार आहे ती पहा. तर उमेदवाराचे किमान वय अठरा वर्षे असावं, कमाल वय प पस्तीस वर्षे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास किंवा I T I किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. ज्यांचं शिक्षण चालू आहे ते या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत, कारण या योजनेअंतर्गत प्रत्यक्ष फील्डवर जाऊन म्हणजेच कंपनीमध्ये जाऊन काम करायचं आहे. पुढे पहा, उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, उमेदवारांनी कौशल्ये, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. पुढे पहा, आता सदर योजनेकरिता आस्थापना किंवा उद्योगासाठीची पात्रता काय, म्हणजे ज्या कंपन्यांना या योजनेचा भाग घ्यायचा आहे त्यांनीसुद्धा नोंदणी करायची आहे आणि ज्या युवकांना या योजनेचा भाग घ्यायचा आहे, या योजनेत सहभागी व्हायचं आहे, लाभ घ्यायचा आहे त्यांनीसुद्धा नोंदणी करायची आहे. तर आस्थापनेच्या नोंदणीचं आपल्यासाठी काही एवढं महत्त्वाचं नाही, आपल्यासाठी जी महत्त्वाची माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगतो. पुढे पहा, या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगांमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित आहे. काय स्वरूप आहे ते पहा. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्ये, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. दुसरं, आस्थापना म्हणजे कारखाना, सोपं सांगतो, उद्योग महामंडळामार्फत विना विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना, म्हणजे ज्यांना अनुभव नाही अशा उमेदवारांनाच बरं का फक्त, आस्थापना, उद्योग किंवा महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल किंवा अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. म्हणजे त्यांना स्किल त्याच्या डेव्हलप केल्या पाहिजे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीत उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे सहा महिन्यात त्याला स्किल डेव्हलप करायचं आहे प्रत्यक्ष काम करून. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विविध नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल आणि ते अनुभव प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धर धरल्या जाईल बरं का. पुढे चांगली नोकरी मिळण्यासाठी त्याचा फायदा होईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची उत्सुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. म्हणजे ज्या कंपनीमध्ये त्या उमेदवारांनी काम केलेलं आहे तिथंच ते कंटिन्यू काम करू शकतात. म्हणजे काम कंपनी करायचे पण पगार शासन देणार आहे आणि त्या व्यतिरिक्त त्या कंपनीला वाटलं की आपणही काही वे वेतन द्यावं तर कंपनीसुद्धा त्यांना वेतन देऊ शकणार आहे. पहा पुढे पहा, आता कोणाला किती वेतन मिळणार आहे ते पहा की या ठिकाणी बारावी पास जे उमेदवार आहेत त्यांना सहा हजार रुपये वेतन मिळेल. I T I किंवा पदविका असेल तर आठ हजार रुपये वेतन आहे. पदविका त्याच्यापुढे पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये वेतन मिळणार आहे. तर कोणाला किती वेतन मिळणार आहे ती माहिती मी दिलेली आहे. त्याच्या पुढे पहा, आणि हे जे वेतन आहे हे थेट त्या युवकाच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे बरं का, म्हणजे कंपनीला दिलं जाणार नाही, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. म्हणजे जी सुट्टी असेल त्या दिवशी सुट्टी घेता येईल, रजा असेल रजेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार रजा घेतली असली तरी चालणार आहे. पुढे उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल, हेही मी तुम्हाला सांगितले. आणि जर या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही, हे लक्षात ठेवा बरं का. म्हणजे दहा दिवसा दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर अनुपस्थित असेल तर त्या महिन्याचं विद्यावेतन त्याला मिळणार नाही. म्हणजे सहा महिन्याचं प्रशिक्षण आहे तर प्रॉपर प्रशिक्षणच त्यांनी घेतलं पाहिजे, हा हेतू आहे. या योजनेवर दर दोन वर्षांनी आढावा घेला. आता बाकी माहिती आपल्यासाठी महत्त्वाची नाही, तर जी महत्त्वाची माहिती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने ही एक नवीन योजना सुरू झालेली आहे, तर या योजनेचा लाभ घ्या सर्वांनी. तर थांबूयात, धन्यवाद.